यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त खासदार Udayn Raje Bhosle यांनी साताऱ्यात छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन केलंय आणि यावेळी उदयनराजे यांनी सरकारलाच घरचा आहेर दिलाय. आपल्या लोकप्रतिनिधींना शिवाजी महाराजांचा वारंवार अपमान व्हावा असं वाटतं का, असा सवाल उदयनराजेंनी केलाय. अवमान आणि दंगलीला कारणीभूत कोण, मुख्यमंत्री आणि सरकार बोळ्यानं दूध पितात का, असंही त्यांनी म्हटलंय.
या समाज आता एवढा विकृत झाला आहे का? आणि युगपुरुषांचं साठी अवमान किती काळ आपण सहन करून घेणार आहोत? जे महापुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारख्या युगपुरुषामुळे जे महापुरुष जन्माला आले, अनेक झाले, त्यांचं मात्र संरक्षण करण्याकरता कायदे निर्माण झाले, पण मात्र छत्रपती शिवाजी महाराज, Sambhaji Maharaj, राजमाता जिजाऊ अनेकदा मी सांगून सुद्धा व्यक्तिशः माझं मत नाही, सर्वांचं मत आहे, हे तर अगोदरच व्हायला पाहिजे होतं. कायदा बनवायला काय बजेटरी प्रोव्हिजनची आवश्यकता नसते. मी मागच सांगितलं होतं की मोकोकासारखा जो कायदा आहे, कॉग्निजेबल आणि नॉन बेलेबल, किमान एक 10 वर्ष सक्त त्याला शिक्षा लागू झाली पाहिजे. असा कायदा अजूनपर्यंत पारित केला नाही.